विधानसभा निवडणूक ajitpawar हमखास लढणार अमोल मिटकरी. 750 कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना केवळ बारामतीसाठी आणली. बारामतीचे रस्ते, बारामतीचा परिसर ही सगळी कामे त्यांनी आतापर्यंत केली, तरी देखील बारामतीची जनता ही दुसरा आमदार शोधत आहे. बारामतीमध्ये फक्त अजित पवारच निवडणूक लढतील ही कार्यकर्त्यांची भावना आहे. जनता साथ देत नाही म्हणून त्यांनी एक खंत आज व्यक्त केली. याला राग म्हणता येणार नाही, ही केवळ खंत आहे. बारामतीसारखा शादीखाना जो आहे तो पुण्यात देखील नाही, तरीही मुस्लिम जनतेची मतं मिळाली नाहीत. बारामतीकरांमध्ये अजित पवारांविषयी खूप आदर आहे, त्यांच्याशिवाय विधानसभेला पर्याय नाही. घरात एकोपा टिकावून राहावा हे त्यांनी वक्तव्य केलं. यावर संजय राऊत आणि आव्हाडांनी तोंडसुख घेतलंय. अजित पवारांनी बारामतीचे नेतृत्व कायमस्वरूपी करावे हीच भूमिका असल्याचं ajitpawar गटाचे नेते आमदार अमोल मिटकरी यांनी केलं आहे.
एक लक्षात घ्या, <clears throat> इतक्या मोठ्या योजना 1990 ते 2024 इतके वर्ष सातत्यानं त्यांनी बारामती विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे. 750 कोटी रुपयाची केवळ पाणी पुरवठा योजना बारामती परिसरात आणली. बारामतीचे रस्ते, बारामतीचा आजचा डेव्हलप झालेला परिसर, या सगळ्या गोष्टी होत असताना कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये त्यांनी एक खंत व्यक्त केली की एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं केल्यानंतरसुद्धा जर जनता नवीन आमदार शोधत असेल आणि नवीन आमदार निवडून दिला जात असेल तर त्यांच्या आणि यांच्या कारकिर्दीचा तुलनात्मक त्यांनी अभ्यास केला पाहिजे. त्यावेळेस तुम्ही जनतेची प्रतिक्रिया बघितली असेल, त्यांचं म्हणणं आहे की नाही दादा, तुम्हीच लढलं पाहिजे. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी मागच सांगितलेलं आहे की बारामतीमध्ये फक्त अजितदादाच निवडणूक लढतील, ते लढावेत अशी कार्यकर्त्यांची भावना आहे, पक्षाची ती भावना आहे. त्याच्यामुळे इतक्या वर्ष काम केलेल्या व्यक्ती ज्यावेळेस लोकसभेमध्ये जनता साथ देत नाही त्यावेळेस ती एक खंत आज दादांनी व्यक्त करून दाखवली. याचा अर्थ दादा निवडणूक लढणार नाहीत असा होत नाही.
कार्यकर्ता म्हणून किंवा पक्षाचे एक जबाबदार पदाधिकारी म्हणून तुम्हाला वाटतं का की दादांनी बारामतीतूनच लढलं पाहिजे?
100% तटकरे साहेबांनी याबाबत भूमिका स्पष्ट केलेली आहे <coughs> की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे की अजितदादांनी बारामतीचं नेतृत्व कायमस्वरूपी केलं पाहिजे.
विधानसभा मतदारसंघात त्याचा काही राग असू शकतो किंवा ती खंत असू शकते?
त्याला राग म्हणता येणार नाही, ती खंत आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण कामं करतो जनतेची, पण मग ज्यावेळेस खरी संधी येते जनतेतून निवडून येण्यासंदर्भात त्यावेळेस जनतेने जे अपेक्षेनं लोकसभेला मतदान करायला पाहिजे होतं ते झालं नाही. शादीखाना जो बांधला गेला आहे आज याला बारामतीला, तसा शादीखाना पुणे जिल्ह्यातही कुठं नाही, मात्र मुस्लिम बांधवांची मतच भेटली नाहीत. ह्या काही गोष्टीच्या खंत ज्या होत्या ते त्यांनी व्यक्त करून दाखवल्या. आणि म्हणून जर जनतेला वाटत असेल की बाबा मी नको आहे असं ज्यावेळेस त्यांनी जनतेला अपील केलं त्यावेळेस तुम्ही जनतेची प्रतिक्रिया पण बघा. बारामतीकरांमध्ये दादांच्याबद्दल प्रचंड आदर आहे आणि विधानसभेत दादांशिवाय बारामतीला सुद्धा पर्याय नाही.
Bureau report, SBN Marathi, Akola.